हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मस्तच राहा. तर कशी चालली आहे सगळ्यांची गणपतीची तयारी? झाली आहे की नाही? तर बघा, <laughs> आमचं आज डेकोरेशन होतं आहे गणपती यायच्या आदल्या दिवशी आणि रात्री. आणि हे आमचं दरवर्षीचं आहे. बोलतो की 2-3 दिवस आधी डेकोरेशन करूया, पण ते काय आमच्याच्याने होत नाही. ते फायनली एक दिवस आधी आदल्या दिवशी रात्रीच सगळं डेकोरेशन आमचं होतं. तर आता इथे आम्ही सुरुवात केली आहे. माझा भाचा आला आहे कल्याणवरून मला हेल्पसाठी. तर म्हटला मामी मी 2 दिवस आधी येईल डेकोरेशन करायला, म्हणून मग मी पण म्हटलं चला तो येतोय तर मग काय करूयात. तर असं करून करून आता आदल्या दिवशी फायनली आदल्या दिवशी रात्री आम्ही डेकोरेशन करायला घेतलं आहे. डेकोरेशन करताना प्रत्येकजण आपापली मतं देत असतो की इथे हे लाव, तिथे ते लाव. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी होत असतात. पण शेवटी गणपती बाप्पा आला ना तर ते डेकोरेशन कसंही केलेलं असो आपण, ते एकदम छानच दिसतं आपल्या बाप्पामुळे. तर यावेळी मी मनात ठरवून ठेवलेलं, म्हणजे काही फोटोज वगैरे मी बघितले होते किंवा व्हिडिओज वगैरे बघून ठेवले होते की नाही मला हे असं असं करायचं आहे. तर त्याच्या ह्याच्यानुसार मी सगळं सामान घेऊन आले होते की जेणेकरून ऐनवेळी आपली काही घाईगडबड नको किंवा हे राहिलं ते राहिलं आणि मग ऐनवेळेला आपण ठरवणार की काय डेकोरेशन करायचं आहे किंवा मग त्या ऐनवेळेला सामान गोळा करणार. तर त्यापेक्षा मी हे सगळं आधीच ठरवलं होतं की मला कोणत्या प्रकारचं डेकोरेशन पाहिजे आणि मला काय काय सामान लागणार आहे. तर त्याची यादी मी आधीच करून ठेवली होती आणि त्याच्यानुसारच मी सगळं सामान गोळा करून ठेवलं होतं. तर बाप्पाचं डेकोरेशन करताना जी मजा येते ना किंवा जी कॉमेडी चालते ना, तर ते करता करताना आपण ज्या काही गोष्टी करत असतो ना की मेहनत लागते किंवा एवढे कष्ट लागतात ते बनवायला, ते पण आपण विसरून जात असतो. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी पण आपण किती एन्जॉय करतो. तर इथे बघा, आम्हाला ना ते क्रॉसमध्ये फ्लॉवर्स लावायचे होते. मी एक व्हिडिओ बघून ठेवला होता, तर मी तो व्हिडिओ त्याला दाखवला की असं असं करायचं आहे. तर त्याच्या ह्याच्यानुसार आम्ही पहिलं ना आम्ही ठरवलं होतं की आउटलाईन करून घेऊया. तर ती आउटलाईन करायलाच आहे ना आम्हाला 1 तास गेला की नाही असं नाही तसं, ते माप वगैरे घेऊन धाग्याने वगैरे आम्ही सगळे प्रयत्न केले. ॲक्च्युली ते बघताना ना खूप इझी वाटत होतं, पण जेव्हा करायला घेतलं ना तर ते एवढं इझी नाही आहे असं मला वाटतं. की जेवढं आपण डेकोरेशन विचार करतो ना की नाही हे खूप इझी वाटतंय किंवा काय, असं काय नाही. जेव्हा आपण डेकोरेशन करायला घेतो ना तेव्हा आपल्याला कळतं की अरे एवढ्याशा गोष्टीसाठी सुद्धा आपल्याला खूप वेळ लागू शकतो. तर यावेळी ना स्मित पण खूप एक्सायटेड होता गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी. तो पण थोडाफार हेल्प करत होता आम्हाला, थोडाफार म्हणजे त्याच्या मनाने तो करतच होता. पण मुलांची कशी हौस असते की नाही मला हे करायला पाहिजे, मला ते करायला पाहिजे, तर तो तेवढ्याच एक्साइटमेंटमध्ये आम्हाला मदत करत होता.
अगदी त्या स्पॉन्जवर लोळून लोळून आम्ही ती आउटलाईन काढण्याचा प्रयत्न करत होतो. आता डेकोरेशन करण्यामध्ये अजून एक मेंबर ॲड झाला आहे. बघूया आता कुठपर्यंत जातं आहे हे डेकोरेशन. तर खूप साऱ्या अथक प्रयत्नांनंतर आमची आउटलाईन झाली आहे रेडी आणि आता आम्ही फ्लावर्स लावायला घेतोय. तर इथे आम्हाला काय वाटलं ना की खाली फ्लावर्स लावायच्या ऐवजी आपण स्टँड वरती ठेवू आणि मग फ्लावर्स लावू. तर बघा आता आमची मज्जा. तर पाहिलं काय झालं आमच्यासोबत, काय वाटलं असेल आमच्या मनाला, एवढे प्रयत्न करूनसुद्धा अशा गोष्टी होत आहेत आमच्यासोबत. पण तरी चला असो, आम्ही ते पुढे कंटिन्यू केलं आणि म्हटलं नाही आता स्टँड खालीच घेऊया आपण आणि खाली सगळं रेडी करून मग वरती ठेवूया. तर आम्ही पुन्हा स्टँड खाली घेतलं. तर इथे मला असं वाटतंय की गणपती बाप्पा आमच्या पेशन्सची टेस्ट घेतोय असं मला काहीतरी वाटतंय. पण आम्ही ठरवलेलंच की काही झालं तरी डेकोरेशन करायचं म्हणजे करायचंच आणि जसं आम्हाला पाहिजे तसंच. तर आम्ही आमचे प्रयत्न चालू ठेवले.
तर इथे ना मी खूप म्हणजे खूप थकले होते. थकले म्हणजे मला अक्षरशः असं वाटत होतं की मी आता जाऊन झोपू आणि खूप खूप म्हणजे खूप विकनेस फील होत होतं, कारण ना खूप सारी धावपळ असते ह्या सगळ्या गोष्टीमागे, खूप म्हणजे खूप मेहनत असते. पण एक आनंद पण असतो की बाप्पा आपल्या घरी येणार आहे, याचा खूप मोठा आनंद असतो आणि हे खूप मोठं सुख की ह्या सगळ्या गोष्टीतून जाऊन मेहनत, हे एवढे कष्ट, डेकोरेशन वगैरे, पण त्याच्या मागचं हे एक सुख असतं की आपला बाप्पा आपल्या घरी येत असतो आणि ह्या सगळ्या मेहनतीचं ते एक फळ आपल्याला भेटत असतं. असं वाटतं की ही सगळी मेहनत आहे ना आपली कुठेतरी फळाला लागते बाप्पा आल्याच्या नंतर. आपण ही सगळी मेहनत विसरून जातो. तर गणपती बाप्पा घरी येतात तो क्षण आपण सगळी खूप आनंदाने वाट पाहत असतो त्या क्षणाची. पण खरं सांगायचं तर या एका दिवसासाठी कितीतरी दिवसांपासून आपली तयारी चालू असते. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की बाप्पाच्या स्वागतामागे किती कष्ट दडलेले असतात.
तर एक दिवस आधी डेकोरेशन करणं म्हणजे काहींना वाटतं की मग 2-3 दिवस आधीच करायचं ना, एक आठवडा आधीच करायचं ना. पण जेव्हा घरात एखाद दोन माणसं असतात करण्यासाठी, कोणाची दुसरी कोणाची हेल्प नसते किंवा काय, तर त्यांना सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या असतात आणि आपल्या टाईमटेबलनुसार त्या गोष्टी हँडल करायच्या असतात की कधी काय आणायचं, कधी काय ठेवायचं. आणि त्या सगळ्या गोंधळामध्ये ना तर हे डेकोरेशन पण ते शेवटी गणपती बाप्पा यायच्या आदल्या दिवशीच फायनल होतं. तर आता रात्रीचे 1:30 वाजलेत, जवळजवळ 1-1:30 वाजत आलेत आणि आहोंची पण ऑफिसची मीटिंग वगैरे चालू होती. आज त्यांचा काहीतरी इश्यू झाला होता ऑफिसमध्ये, तर त्याच्याबद्दलच सगळं ते मीटिंग वगैरे चालू होती, त्याच्यामुळे त्यांना पण हेल्प नाही करता आली. तर असो, कुठे ना कुठे आपल्याला काहीतरी ॲडजस्टमेंट करावीच लागते, दोघांनाही थोडंफार ॲडजस्ट करावंच लागतं, कुठे ना कुठे समजून घ्यावंच लागतं एकमेकांना. आणि फायनली आहोंची मीटिंग संपली आहे आणि आता ते आमची मज्जा बघतायत मस्त फरसाण खात खात की कसं चाललंय यांचं डेकोरेशन, बघूयात तरी.
तरी पण कमी होऊ शकतो. ते पण एक्स्ट्रा टाकलं, 6 जरा एक ब्लॉग घेऊ. कसं वाटतंय तुम्हाला डेकोरेशन करून? बघा. <laughs> आधी आधी कसं वाटतंय तुला डेकोरेशन करून?
खूप छान वाटतंय. मी दमलो या ठिकाणी थोडासा.
हे बघा, हे बिना कामाचे फरसाण खातायत, काहीच काम केलेलं नाही आणि फरसाण खातायत हे.
आणि मी नसतो तर काय झालं असतं तुमचं, असं वाक्य बोललं आहे.
आणि मी नसतं तर काय झालं असतं असं बोलतायत ते. आणि आम्ही बिचारे, हे बघा मी बिचारी आणि ती बिचारी.
आणि मी पण, मी पण दिसतच नाही.
तर चला, थोड्याशा या कॉमेडीमुळे थोडा मूड तरी फ्रेश होतो, तर त्यासाठी हे सगळं चाललं होतं, कारण खूप झोप म्हणजे खूप झोप येत होती. आता पेशंट संपत चाललेले हळूहळू. तर थोडाफार आनंद ह्या गोष्टीचा पण होत होता की आता मखर थोडंफार तरी कंप्लीट झाले, म्हणजे थोडंफार म्हणजे बऱ्यापैकी कंप्लीट झालेलं आहे, फक्त टेबल वगैरे सेट करायचा होता. तर आता मखर कंप्लीट होईल आमचं, पुढे बघालच तुम्ही. आणि प्लीज हा, इथे माझं हसणं बघून तुम्ही हसू नका. मी इथे मस्त हसत खेळत तर आहे, पण सगळी तयारी करायची आहे, पूजेची भांडी वगैरे घासून ठेवायची आहेत. पूजेची भांडी वगैरे जी आपली आहेत ना तांब्याची वगैरे, तर ती मी ठेवलेली घासायची, कारण आधी जर घासून ठेवली तर पुन्हा त्याच्यावर डाग वगैरे पडतातच. तर त्याच्यामुळे मी विचार केलेला की त्याच दिवशी सकाळी सकाळी मी ती भांडी घासून ठेवेन, म्हणजे काही टेन्शन नाही पुन्हा पुन्हा ती भांडी घासायची.
हा पसारा आता मला उरकायचा आहे आणि सकाळच्या जेवणाची तयारी पण करायची आहे मला. आणि रात्रीचे वाजलेत 2:30. आणि रात्रीचे वाजलेत 2:30. आई घड्याळ कुठे? 4 वाजता का ते 2:30 3 नाही होणार आहेत.
तर बघा 2:30 वाजलेत आणि आमचं अजूनही डेकोरेशनच चालू आहे. मी कधी झोपणार आणि कधी उठणार, शरीराला ना एक खूप थकवा जाणवतो अशा गोष्टीने, पण चला असो. आणि आपल्या बायकांना चांगलंच माहिती आहे की घरात जर कोणाची हेल्प नसेल ना तर काय हालत होते ती. कारण सकाळी सकाळी मला 5 वाजता उठायचं होतं. उठायचं म्हणजे आता तर काय मी न झोपल्यातच जमाई, मला काय झोप भेटणारच नाही आहे, हे मी गृहीत धरूनच चालली आहे. तर सकाळी सकाळी मला लवकर उठून उंबरठ्याचं पूजन वगैरे सगळं, देवपूजा वगैरे सगळी करायची होती, जेवण बनवायचं होतं. कारण असं ठरवलं होतं की 9-10 वाजेपर्यंत गणपती बाप्पाला आणायचं घरी, म्हणजे त्याच्यानंतर आपली प्राणप्रतिष्ठा वगैरे त्या सगळ्या गोष्टीला टाईम जातो. आणि फायनली आता डेकोरेशन संपले आमचं, करून झालंय. कसं वाटतंय तुम्हाला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. याने केलंय डेकोरेशन सगळं. <laughs> आणि 2 दिवस आधी येणार होता डेकोरेशनला, तो आदल्या दिवशी रात्री आलाय, म्हणून एवढे सगळे. किती वाजले?
किती वाजले? 4:30. आणि यांची एक झोप झालेली आहे. 4:30 वाजले. मी आता डायरेक्ट आंघोळीला जाणार आहे आणि स्वयंपाक बनवायला लागणार आहे. खूप कमी वेळात झालंय ना आधी? खूप कमी वेळात ना, आणि खूप काय ते कमी प्रयत्नात.
चला या गणेशोत्सवाच्या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून हार्दिक शुभेच्छा. तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि आनंद नेहमी भरभरून राहो. चला तर मग एकच आवाज करूया, गणपती बाप्पा मोरया. बाय.